मोबाईल विक्रेत्यापासून यशस्वी आंबा उत्पादकापर्यंतचा प्रवास, जतच्या राजू मुल्लांची अफलातून यशोगाथा. दुष्काळग्रस्त जत तालुक्यातील रामपूर गावातील Raju Mulla यांनी जिद्द, प्रयोगशीलता आणि सकारात्मक दृष्टिकोनाच्या बळावर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवल्यात. पूर्वी मोबाईल विक्रीचा व्यवसाय करणारे राजू 2019 मध्ये कोरोनाच्या लॉकडाऊन काळात अचानक शेतकरी बनले आणि आज ते शेती आणि व्यवसाय एकत्र यशस्वीपणे हाताळत आहेत. तेव्हापासून त्यांनी शेतीकडे कल दिला आणि आपल्या 2.5 एकरात 1800 आंब्यांची झाडं लावून शेतीला व्यावसायिक रूप दिलं. सुरुवातीची 2 वर्ष संघर्षाची होती, पण हार न मानता त्यांनी पाणी, मशागत, छाटणी, बाजारपेठ आणि तंत्रज्ञानाचं उत्तम व्यवस्थापन केलं. तिसऱ्या वर्षी त्यांनी 10 लाखांचं उत्पन्न घेतलं आणि चालू वर्षात त्यांनी 23 ते 24 लाखांचं उत्पन्न कमावलं. हे यश केवळ आकड्यांपुरतं मर्यादित नाही, तर जतसारख्या भागात आधुनिक फळाधारित शेती करून दाखवणं हे स्वतःच एक क्रांती आहे. कृषी अधिकारी वेताळ साहेबांनी वेळोवेळी दिलेलं मार्गदर्शन, अनुदान प्रक्रिया आणि बाजार व्यवस्थापन या सगळ्यांमुळेच हे शक्य झालं. मी आज मोबाईल विक्रीसह शेतीही करतो आणि दोन्ही क्षेत्रात समाधानी आहे.
त्याचा 20 मे पर्यंत करून घेतो यावेळा.
हो, आणि आता काय करा, ह्याच्यात आहे ना ग्रास कटर घ्या. हे गवत काढायच्या भानगडीतच पडू नका आता.
कसं आहे?
ग्रास कटरने फक्त कापत राहायचं. आता ग्रास कटरने कापलं तर कसं होईल तुम्हाला, ते ही वरची फुलं जी आहेत ती निघून जातील याची, बरोबर. आणि आता इथं जे एवढं मोठं गवत वाढलंय, किती मोठा बुंदा निघाला.
तेच.
आता हे कापल्यानंतर काय होतंय, हे ज्यावेळेस नंतर मरतंय ना, ते ह्याचे जे हे मेलं की ते पोकळ्या निर्माण करतंय आतमध्ये, आणि आत जेवढ्या पोकळ्या तयार होतील तेवढे ते जीवाणू आपले वाढायला जास्त चान्स मिळतोय त्यांना.
आत पोकळे करतोय. हा, कुजल्यामुळं.
त्यांच्या आंबा बागेचा सुगंध आज गावाबाहेर झिरपतोय आणि त्यांची यशोगाथा अनेक उद्योजक आणि तरुण शेतकऱ्यांसाठी प्रेरणेचा झरा ठरते.
नमस्कार, मी Raju Mulla बोलतोय, मुक्काम रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. मी लॉकडाऊनच्या वेळेला शेतीकडे वळलो आणि आपल्या शेतीमध्ये 2.5 एकरमध्ये 1800 झाडं लावलेले आहेत आणि ते 3 वर्षापासून याचं फळ यायला चालू झालेलं आहे. तिसऱ्या वर्षी मला एक 10 लाखापर्यंत याचं इन्कम मिळालेलं आहे आणि गेल्या वर्षी 2024ला 23.5 लाखापर्यंत याचं इन्कम गेलेलं आहे, जे आपल्या दुष्काळी भागामध्ये होऊ शकत नाही. त्या आंब्यामुळे मी ते शक्य करून दाखवलेलं आहे. आणि आता हे 5 वर्ष चालू आहे, तर आतापर्यंत 7-8 टन माल गेलेला आहे, अजून एक 10 टनापर्यंत निघेल आहे. तर हे वेळोवेळी अधिकारी श्री मनोज वेताळ सरांच्या मार्गदर्शनाखाली जैविक पद्धतीने शेती करत आहे आणि हे या एवढा दुष्काळी भाग असताना सुद्धा पाण्याची कमतरता असताना कमी क्षेत्रफळामध्ये जादा इन्कम घ्यायचं हे आंब्यामुळे शक्य झालेलं आहे. तर माझ्या इतर शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा आंबा क्षेत्रात प्रवेश करून पैसे जास्तीत जास्त कमवावे.